लक्ष्मीपूजनानंतर भाऊबीजेसाठी मी माहेरी आले होते. तर तिथं माझ्या बहिणी आल्या होत्या, त्यांचे मुलं मुली सगळेजण आले होते. तर तिथं पप्पा आम्हा सगळ्यांना रानात घेऊन गेले. पप्पाचं इथं कांद्याला पाणी देण्याचं चालू होतं. तर सगळेजण बघा इथं मुलं पाण्यात किती उड्या मारत आहेत. चिखल माती याचं त्यांना काहीही भान नाही. त्यात तिथं त्यांचा चांगला डान्स करायचा चालू होता. गाणे म्हणत म्हणत डान्स करत होते. सगळेजण एकत्र आले की गावाकडे ही अशी छान मस्ती करतात. तर आम्ही पण रानात गेलो होतो. आणि नंतर मम्मीला तिच्या भावाकडे भाऊबीजेसाठी जायचं होतं, म्हणजेच माझ्या मामाच्या गावी. तर मीही मामाच्या गावी गेले, कारण खूप दिवस झालेले होते. 5 वर्ष झालं तर मी मामाच्या गावी गेलेले. माझ्या मामाचं गाव कुसळंब आहे. तर तिथं जर तुम्ही कधी गेला असेल तर तुम्हाला माहितीच असेल की हे खंडोबाचं मंदिर तिथं खूप मोठं असं फेमस असं आहे हे मंदिर. तर आम्ही मग तिथं गेल्यानंतर दर्शनाला तर जातोच तिथं गेल्यानंतर. तर आम्ही सगळेजण नंतर मंदिरामध्ये दर्शनासाठी गेलो. तिथं अजिबात गर्दी वगैरे काहीच नव्हती. तर मी लहानपणी येत होते तेव्हा इथं म्हणजे यात्रेसाठी यायचो होतो आम्ही मम्मीसोबत, तर त्यावेळेस खूप इथं गर्दी वगैरे असायची. पण आता एकदम असं रिकामं होतं. तर आमचं छान असं दर्शन झालं. दिवाळीसाठी तिथं बघा फुलांनी छान मस्त अशी सजावट केलेली होती. आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि हे बघा खंडोबाची मूर्ती किती छान आहे, खूप सुंदर दिसते. तर त्यानंतर आम्ही बाहेर वगैरे आलो आणि बाहेर बघा किती मोठा असा स्पेस आहे रिकामा बसण्यासाठी वगैरे. आणि तिथं काही जण फोटो वगैरे काढत होते, तर आम्ही पण फोटो वगैरे काढून घेतले. आणि तर बघा इथं माझा भाऊ, हा माझा मोठा भाऊ आहे, हा भाऊ आहे माझा मोठा. आणि आम्ही सगळेजण आलो होतो. तर त्याच्या इथं मुलं पण आहेत, सायली आणि साई. परिवेदू त्यांच्यासोबत असल्यानंतर खूप मस्ती करतात, खूप एन्जॉय करतात. आणि तर ही माझी मम्मी आहे. तर माझी वहिनी पण आली होती, पण त्या काही माझ्या व्हिडिओमध्ये दिसत नाही आहेत, कारण त्या व्हिडिओ शूट करत होत्या. तर बघा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत बाय, काळजी घ्या, टेक केअर.